समोसा <an indo by wastan thonsara> <iblampa>

आराम करा खूप शुभेच्छा आणि आम्हाला खूप आनंद आहे कारण तुम्ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र तुम्ही देशात आणि जगामध्ये या महाराष्ट्राचं मराठी माणसाचं नाव मोठून केलं आणि जी शिल्प तुम्ही तयार केलेली आहेत ती हजरामर शिल्प आहे जास्त वेळ न घेता मान्य मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याची विनंती आज बिहार बिहार निवडणूक निघून आलेल्या बद्दल माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचे स्वागत या ठिकाणी माननीय उमेदवारांच्या वतीने करावं कुठपैकी माननीय उपमुख्यमंत्री अशिल दादा पवार या तुम तुम्ही रिकॉर्ड नाही सर